ही गंमत आहे फार म्हणजे ढोंग किती आहे भारतीय जनता पक्ष हा दुतोंडी गांडूळ आहे दुतोंडे गांडूळ दोन्ही बाजूनी वळवळ काल दिवसभर सावरकरच चालले होते अजित पवारांना सावरकरांचे विचार मानावे लागतात अरे नाही मानत तर मग सरकारमधून दूर करा महाराष्ट्रामध्ये नवा पॅटर्न आहे भाजपला कोणीही चालतो भाजप कामाठीपुरामध्ये उभे आहे जनता करा ब्लॅकमेलचं राजकारण चालूच ठेवल्या सगळ्यांच्या बाबतीत अजित पवारांना ब्लॅकमेल करून तुम्ही काँग्रेस राष्ट्रवादीतून सोडलं काल प्रथमच आपण पाहिलं असेल की संयुक्त मुलाखतीला सर्व पत्रकारांना बसवलं पहा एक ऐतिहासिक मुलाखत घडताना कशी दिसते आहे दोन धुरंधर एकत्र आले मुलाखत देणारे आणि मुलाखत घेणारे सुद्धा आणि एक महाराष्ट्राच्या दृष्टीनं त्याला आम्ही महाराष्ट्राची मुलाखत म्हटली ही मुलाखत महाराष्ट्राची कारण महाराष्ट्राला जे जे प्रश्न पडले त्यांनी महाराष्ट्राच्या संदर्भात ज्या ज्या समस्या आहेत त्या सर्व विषयावर माननीय शिवसेना पक्ष प्रमुख उद्धव ठाकरे माननीय नव महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी आपली मतं व्यक्त केली आणि खणखळीत पद्धतीने ते बोललेले आणि त्यांनी काय सांगितलं आहे आता नाही तर कधीच नाही मुंबई हच्ची गेली आपल्या पुढल्या पिढ्या बर्बाद होती अभि नाही तो कवी नाही भारतीय जनता पक्षानं जे अधिकारी नेमलेले आहेत निवडणूक आयोगात न्यायव्यवस्थेत प्रशासनात राजकारणात ते मराठीच आहे आणि मराठी माणसाच्या हातून मराठी माणसाचं डेथ वॉरंट काढलं जात आहे सई त्या डेथ वॉरंट मराठी माणसाचीच घेत आहे ही भाजपची कसब है। दे है। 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 दे आहे देवेंद्र फडणवीस राज्यामध्ये फिरत आहेत राज्य वाऱ्यावर सोडून डेप्युटी सी एम फिरतायत राज्य वाऱ्यावर सोडून सगळेच फिरत आहेत अजित पवार फिरतायत भाजपला शिवाय गालत फिरत आहेत तरी सरकारमध्ये आहेत तरी सरकारमध्ये आहेत ते त्यांना काळ सावरकरांवरती मुख्यमंत्र्यांनी ज्ञान दिलेलं आहे दे। अरे सावरकर विरोधी आहेत तर ठेवताय कशाला तुम्ही आम्हाला सांगता ना आम्ही वीर सावरकरांचा विचार सोडला असं म्हणताय ना तुम्ही आणि वीर सावरकरांचे विचार न मानणारा एक नेता तुमच्या पक्षामध्ये सरकारमध्ये बसलेला आहे आपले मंत्री घेऊन आणि तुम्ही नुसतं त्यांना पोकळ सल्ले देत आहे मी गंमत आहे फार मोठी म्हणजे ढोंग किती आहे भारतीय जनता पक्ष हा दुतोंडी गांडूळ आहे दुतोंडे गांडूळ दोन्ही बाजूनी वळवळतो सावरकरांविषयी तुमची एवढी भक्ती आणि श्रद्धा असेल आणि तुमच्या सरकारमध्ये एक अशी व्यक्ती बसली त्याला तुम्ही रोज ज्ञान देत आहे सावरकर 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 काल दिवसभर सावरकरच चालले होते अजित पवारांना सावरकरांचे विचार म्हणावे लागते अरे नाही मानत तर मग सरकारमधून दूर करा दूर करा ना ते नाही सावरकरांना मानत मग तुम्ही काय करताय तुम्ही आमच्या बाबतीत आम्हाला सांगताय ना मीरा भाईंदरमध्ये भारतीय जनता पक्षानं एम आय एमला पाठिंबा दिला पुढे मीरा भाईंदरमध्ये म्हणजे फडणवीस ओबीसी भाई, भाई। आणि आम्हाला ज्ञान देता अमरनाथमध्ये काँग्रेस आणि भारतीय जनता पक्ष एकत्र आलेला आहे आता ते हिरवे नाही का झाले हां मीरा भाईंदर आणि अमरनाथमध्ये ओबीसी आणि काँग्रेसबरोबर यांची चुंबाचुंबी जी चाललेली आहे हा निकाह लागलेला आहे त्यांचा मग आता नाही झाले ना मी म्हणजे म्हणतो ना दूतोंडी गांडूळ आहे आणि त्या पद्धतीनंच त्यांचं राजकारण सुरू आहे त्यांच्यात काही खरं नाही नाही सर्वत्रच मुस्लिम मतांसाठी तुम्ही म्हणता ना आम्हाला मुस्लिम मतांसाठी तुम्ही काय कर तुम्ही तर एम आय आमचा थेट पाठिंबा घेत आहे एम आय आमच्या आसपास पण फिरत नाही आम्ही त्यांच्या आसपास फिरत नाही पण अकोटपासून मीरा भाजर संपूर्ण महाराष्ट्र भारतीय जनता पक्षाशी एम आय एम बरोबर छुटी युती आहे आणि काही ठिकाणी उघड आहे निर्लज्जपणाचा कळस आहे काही ठिकाणी उघड आहे मीरा भाईंदर अमरनाथला काँग्रेस इतर ठिकाणी काँग्रेस हे गंमत आहे मोठी भारतीय जनता पक्षाच्या दुतोंडीपणाची गंमत आहे चुकीच आहे ते बघा मी काय म्हणतो मी दोघांविषयी म्हणतोय पण मला आश्चर्य भारतीय जनता पक्षाचं वाटतं त्यांना काँग्रेसमुक्त भारत करायचं होतं मोदींना महाराष्ट्र महाराष्ट्रात चित्र वेगळं आहे एक तर अर्धी काँग्रेस त्यांनी भाजपात सामील करून घेतलेली आहे आणि उरलेल्या ठिकाणी ते युती आहेत त्यांच्याबरोबर सरळ एम आय एमबरोबर बघा एम आय एमबरोबरसुद्धा भाजपनं कधी युती केली आहे का मुंबईच्या बाहेर महाराष्ट्राच्या बाहेर मला माहीत नाही पण महाराष्ट्रामध्ये नवा पॅटर्न आहे भाजपला कोणीही चालतो भाजप कामाठीपुऱ्यामध्ये उभे आहे धंदा करायला कोणी या बरं का जो शेजला जो पेजेला देईल त्याचा शेजला जायला भाजपा तयार आहे काय माझं वाक्य नीट समजून घ्या जो पेजेला देईल त्याच्या शेजेवर चढायला भाजपा तयार आहे आता सध्या दोघेजण शेजेवर चढलेले आहेत एम आय एम आणि अमरनाथला काँग्रेस हा माझा डायलॉग नाही हा जयवंत देळवी त्यांच्या नाटकात विंतता हृदय हे मध्ये दिलेलं सुंदर वाक्य जो पेजेला देईल त्याच्या शेजेवर भारतीय जनता पक्ष सध्या महाराष्ट्रात त्या धुमे ब्लॅकमेलचं चा राजकारण चालूच ठेवल्या सगळ्यांच्या बाबतीत अजित पवारांना ब्लॅकमेल करून तुम्ही काँग्रेस राष्ट्रवादीतून फोडलं एकनाथ शिंदे आणि चाळीस लोकांना ब्लॅकमेल करून तुम्ही फोडलं अशोक चव्हाणला ब्लॅकमेल करून फोडलं तुम्ही सगळ्यांना ब्लॅकमेल करताय तुमचा धंदा ब्लॅकमेलिंगचा आहे तुम्ही तर ग्रेट गॅम्बलर आणि ग्रेट ब्लॅकमेलर आहात आणि तेच दिसतं आहे ना ही फाईल उघडी आहे ती फाईल उघडी आहे ती फाईल उघडी आहे बावनकुळे काय न्यायाधीश झालेत का तपास अधिकारी झाले आ अरे तुमचा वैचारिक मतभेद आहेत एकत्र शरद पवारांबरोबर त्यांनी म्हणजे आमच्याबरोबर के युती केली आहे महायुतीबरोबर महाआघाडीबरोबर महायुतीनं हे असं आम्ही म्हणतो काय करताय तुम्ही तुमची हिंमत आहे का बावनकुळे काय बडबडतायत फडणवीस काय बोलत आहेत सावरकर सावरकर बसवा त्यांना समोर आणि त्या सावरकरांचे धडे एकनाथ शिंदे असतील किंवा अजित पवार असतील यांचा संबंध फक्त सत्ता पैशाशी आणि गुंडगिरीशी आहे यांना ना सावरकरांचा विचार ना राम मनोहरलोही यांचा विचार ना अटलजींचा विचार जोपर्यंत सत्ता तुमच्याकडे आहे तोपर्यंत ते तुमच्याबरोबर राहतील उद्या आमची सत्ता आले तर आमच्या दारातून उभे राहतील हे सगळे लोक हे दुर्दैव आहे की मनसेच्या कार्यकर्त्याची हत्या झाली तिथे विधायक यांची हत्या झाली आणि तरीही कायदा सुव्यवस्था सुरळीत आहे असं फडणवीस म्हणतात हे ढोंग आहे मुंबईमध्ये शिवसेना कार्यकर्त्यांवर उत्तर भारतीयांनी हल्ला केला ठिकठिकाण हे प्रकार सुरू आहेत आणि मी म्हटलं नाही मगाशी की महाराष्ट्राची कायदा सुव्यवस्था वाऱ्यावर सोडून दे राज्याचे गृहमंत्री आणि मुख्यमंत्री प्रचाराला फिरत आहे फार चांगलं वाक्य त्यांनी त्यांना सुचलेलं आहे म्हणजे भाजपा कुठे कुठे पैसे खातं हे आम्हाला माहीत होतं पण या प्रकरणात सुद्धा कुत्र्याच्या सुद्धा पैसे खात आहे हे अजित पवारांनी महाराष्ट्राच्या समोर आणल्याबद्दल आम्ही त्यांचे आभारी आहोत खरं का म्हणूनच ते आता कुत्रे त्यांच्या सगळे सुटलेले आहेत भाजपवरती आणि कुत्र्यांच्या नसबंदीतून त्यांनी किती कोटी खाल्ले हे आता आम्ही मनेका गांधींना कळू मिळेल ना आम्हाला परवानगी ही मुंबई आहे ही मुंबई आहे इथे शिवसेना आहे आणि बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना आहे मनसे आहे त्यांना परवानगी सभेसाठी द्यावाची लागेल आणि आम्ही तयारी सुरू करतो